श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. बघा, उद्या आहे मंगळवार आणि परवा आहे बुधवार. तर आता ह्या वेळेस काय झालेलं आहे, मंगळवारी अमावस्या ही 11 वाजता चालू होणार आहे आणि बुधवारी ती अमावस्या ही सकाळीच 8:30 वाजेपर्यंत संपणार आहे. तर आता आपल्याला जे काही उपाय करायचे आहेत तर ते सर्व उपाय मंगळवारी करायचे आहेत, कारण का बुधवारी जी अमावस्या आहे तर ती 8:30ला संपणार आहे. त्यामुळे जे संध्याकाळचे जे काही उपाय आहे तर ते आपल्याला मंगळवारीच करायचे आहे. मंगळवारी दर्श अमावस्या आहे आणि बुधवारी चैत्र अमावस्या आहे. तर आपल्याला काय करायचं आहे बघा, आपल्याला आपल्या मुलांसाठी एक उपाय करायचा आहे. आता हा उपाय जो तुम्हाला आता सांगत आहे तो तुम्ही कधीही करू शकता. तुम्हाला मंगळवारी करायचं असेल तर मंगळवारी करा, बुधवारी करायचं असेल तर बुधवारी करा. तर आता काय करायचं आहे बघा, आपल्या मुलांच्या जीवनामध्ये ज्या काही अडचणी असतात, विघ्न असतात, संकट असतात तर ते दूर करण्यासाठी प्रत्येक आई धडपड करत असते. आणि आत्ताच्या या धावपळीच्या जीवनामध्ये प्रत्येक आईवडिलांना वाटतं की माझ्या मुलांच्या जीवनामध्ये कधीच कोणत्याच प्रकारचं संकट नसावं, त्यांची प्रत्येक क्षेत्रात प्रगती व्हावी. मग ते व्यापार, व्यवसाय, नोकरी, शेती, कोणताही त्यांचा बिझनेस असू दे तर त्यामध्ये त्यांची प्रगती व्हावी. लहान मुलगा असेल तर त्यांचा हट्टी चिडचिडपणा कमी व्हावा, त्यांच्यावरती येणारे जे काही दोष, अडचणी, विघ्न आहेत तर ते दूर राहावेत, यासाठी प्रत्येक काही प्रयत्न करत असते. पण काय होतं, मुलांच्या अशा काही ॲक्टिव्हिटी असतात त्यामुळे काय होतं, बाहेरच्या लोकांची जी नजर आहे तर ती मुलांना लागते. आता बाहेरच्याचीच नाही तर घरातल्या लोकांचीसुद्धा कधीकधी नजर ही मुलांना लागलेली असते. तर अमावस्येच्या दिवशीच आपल्याला आपल्या मुलांची नजर काढायची असते. आता आपण जर मुलांची नजर काढली तर काय होतं, तर त्यामुळे त्यांना जो काही त्रास होत आहे, मग त्यांचा जो हट्टीपणा, चिडचिडपणा आहे तर तो संपून जातो. त्याचबरोबर जे काही संकट त्यांच्यावरती विघ्न येणार आहे, संकट येणार आहे तर ते सुद्धा दूर राहतात. आता हा उपाय कशा पद्धतीने करायचा आहे त्याबद्दलची आपण माहिती घेऊया. आता सर्वात प्रथम आता हा जो उपाय आहे तर तो तुम्हाला सकाळी 12च्या आत हा उपाय तुम्हाला करायचा आहे. 12च्या आत केल्यानंतर प्रत्येक अमावस्येला, म्हणजे आता उद्याच्या अमावस्येपासून तुम्ही हा उपाय चालू केला की त्यानंतर येणाऱ्या 5 अमावस्या किंवा 7 अमावस्या तुम्हाला हा उपाय करायचा आहे. काय करायचं आहे बघा, थोडेसे तांदूळ घ्यायचे आहेत, ते तांदूळ तुम्हाला शिजवायचे आहे. त्या भातामध्ये मीठ वगैरे टाकायची गरज अजिबात नाही आहे, फक्त अळणी भात म्हणजेच अळणी तांदूळ तुम्हाला शिजवायचे आहे.
आता ते तांदूळ शिजून झाल्यानंतर तो भात जो आहे तर तो थंड करून एखाद्या प्लेटमध्ये किंवा मग एखाद्या पेपरवरती तो काढून घ्यायचा आहे आणि त्यानंतर त्यावरती थोडंसं दही टाकायचं आहे. आपल्याकडे जे आपण अगरबत्ती धूप वगैरे लावतो त्याची जी रक्षा असते तर ती टाकायची आहे. शक्य असेल तर त्यावरती थोडंसं हळदी कुंकू आणि एक अंड तुम्हाला ठेवायचं आहे. आणि त्यानंतर तुम्हाला हा जो उतारा आपण तयार केलेला आहे तर तो उतरून तुम्हाला तुमच्या मुलांच्या डोक्यापासून ते पायापर्यंत 7 वेळेस उतरायचा आहे. उतरवत असताना आल्याची गेल्याची बाहेरच्यांची आतल्यांची बाहेरच्यांची आईवडिलांची आजी आजोबांची कोणाचीही दृष्ट लागलेली असेल तर ती निघून जाऊ द्या अशा पद्धतीचा भाव ठेवायचा. आणि त्यानंतर हा जो उतारा आहे तर तो नेऊन तुम्हाला अशा एखाद्या ठिकाणी टाकायचा आहे ज्या ठिकाणी कोणाचा हात पाय वगैरे पडणार नाही. तर अशा पद्धतीने तुम्हाला हा जो उपाय आहे तर तो 5 किंवा 7 अमावस्या करायचा असतो. तर करून बघा, खूप छान खूप प्रभावी आहे, याचा नक्कीच फायदा तुम्हाला होईल. आता हा उपाय तुम्ही जर उद्या करणार असेल तर म्हणजेच मंगळवारी जर करणार असेल तर तुम्ही हा उपाय संध्याकाळच्या वेळेस केला तरीही चालेल. परवा करणार असेल तर 8 साडेआठच्या अगोदर करा, कारण 8:30 नंतर अमावस्या संपत आहे. तर अशा पद्धतीने तुम्ही हा जो उपाय आहे तो मुलांसाठी करा, खूप छान खूप प्रभावी आहे आणि अगदी साधा आणि सोपा आहे. पण ज्यावेळेस आपण हे उपाय करतो, ह्या सेवा करतो, तर त्यावेळेस घरामध्ये जे काही दोष संकटे अडचणी विघ्न आहेत ना तर ते आपोआप दूर होते आणि त्याचबरोबर आपल्यावरती आणि आपल्या मुलांवरती आपल्या परमेश्वराची अखंड कृपा राहते. झालेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या नवीन व्हिडिओसोबत नवीन माहितीसोबत. श्री स्वामी समर्थ.